वडगाव निंबाळकर गावामध्ये गणेश शु मार्ट घेऊन आले आहेत सर्व नामांकित कंपन्याचे शु मार्ट, तेही होलसेल दरात आणि भरघोस डिस्काउंट मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजे गणेश शु मार्ट, गणेश शु मार्ट, वडगाव निंबाळकर बाजारतळ रोड, वडगाव निंबाळकर. एक विश्वासाचं नातं म्हणजे गणेश शु मार्ट. आमच्याकडे सर्व प्रकारचे चप्पल, शूज, सँडल तसेच लेदर बेल्ट आणि स्कूल बॅग होलसेल दरात मिळतील. Proprietor M K brothers. Mobile number एकोणऐंशी बहात्तर एक्केचाळीस एकतीस झिरो एक आणि चौऱ्याहत्तर दहा त्र्याहत्तर पन्नास सत्तावीस.